एर्जेत आर पी आयच्या अशोकरावजी कांबळे गटाकडून छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन शेकडो विद्यार्थ्यांना केले शालेय साहित्याचे वाटप यापुढे डिजिटल पोस्टरबाजी आणि डॉल्बी बंद जास्तीत जास्त खर्च गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर करण्याचा संकल्प रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोकरावजी कांबळे गटाच्या वतीने मिरजेत छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यात आली छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर मिरज शहरातील शेकडो विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले राजे असून सुद्धा ऋषीसारखं आचरण करणारे राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी वंचित पीडित शोषित लोकांच्यासाठी साठी मोठं कार्य केलं छत्रपती शाहू महाराजांनी उपेक्षितांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली होती त्यांच्या जयंतीनिमित्त गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्याचा आरपीआय अशोक कांबळे गटाचा उपक्रम स्तुत्य असल्याचे मत मिरज महाविद्यालयाचे मराठी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉ लक्ष्मण शिंदे यांनी व्यक्त केले कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी स्थानी आम्रपाली शैक्षणिक कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष अविनाश जकाते सर होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिजित आठवले यांनी केले तर आभार प्रभाकर नाईक यांनी मांडले दरम्यान महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी राहुल मोरे तर जिल्हा कार्याध्यक्षपदी राजेंद्र कांबळे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला आर पी आयच्या अशोक कांबळे गटाच्या वतीने यापुढे कोणत्याही कार्यक्रमात डिजिटल पोस्टर बाजी आणि डॉल्बीवर कोणत्याही प्रकारचा खर्च न करता उपेक्षित वंचित गरीब मुलांच्या शिक्षणासाठी जितका शक्य आहे तितका खर्च केला जाणार असल्याचे मत मा। माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी व्यक्त केले मराठा समाज हा दलित समाजाचा मोठा भाऊ असून दोन्ही समाजाने एकत्रित येऊन के काम केलं तर पुन्हा एकदा मोठी सामाजिक क्रांती उभी राहील असं मतही अशोक कांबळे यांनी व्यक्त केले आहे यावेळी माजी नगरसेवक अली पठाण हरुण खतीब जयलाब शेख प्रज्ञा सूर्य अभिजित आठवले नितेश वाघमारे प्रभाकर नाईक शब्बीर चिवेलकर राम कांबळे प्रमोद वायदंडे संजय कांबळे नंदू कांबळे भास्कर जगताप डॉक्टर रविकुमार गवई यांच्यासहित पदाधिकारी कार्यकर्ते आणि विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते पुण्यामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक कांबळे गट त्याचबरोबर अशोक कांबळे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमान राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती अतिशय उत्साही आणि अतिशय वेगळ्या दर्जेदार साजरी होत आहे या कार्यक्रमामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना वहयाच वाटप या ठिकाणी केलेलं आहे मिरजेतील एक धडाडीचे नेतृत्व महापौर माननीय विवेकरावजी कांबळे साहेब आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार जसं विवेक कांबळे हे परिवर्तनवादी विचाराचे पॅन्थर होते नामांतराच्या लढ्यापासून सर्व महाराष्ट्रामधल्या विविध पुरोगामी लढ्यामध्ये ते अगदी कार्य अग्रेसर होते त्याच पद्धतीनं हे अशोक कांबळे हेही समाजामध्ये लोकोपयोगी कार्यक्रम करत आहेत आज वया वाटपांचा त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे त्याचबरोबर पुढे जाऊन मुलांच्या साठी केडर कॅम्प आयोजित करून मुलांची वैचारिक जडणघडण करण्याचा मानस या ठिकाणी आयोजित केलेल्या वया वाटपाच्या आणि माझ्या मी डॉक्टर लक्ष्मण शिंदे राजशी शाहू महाराजांच्या जीवनावरील व्याख्यानाचं आयोजनही या सर्व मित्रमंडळींनी केलेलं होतं छोटी छोटी आणि मोठी अशी विविध मुलं मोठ्या संख्येनं पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा मिरजेमध्ये आज उपस्थित होती या मुलांच्या पर्यंत राजा असून सुद्धा ऋषी सारखं कार्य केलेले अजरामर असे राजर्षी शाहू महाराज यांचे विचार या ठिकाणी चर्चिले गेले राजर्षी शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं केलेलं होतं त्यांच्या राज्यामध्ये स्त्रियांच्या वरती अत्याचाराचे अतिशय कडक कायदे होते त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक कायदे त्यांनी केले गोर गरीब दलित आणि मागासवर्गीय यांच्यासाठी आरक्षणाची एकोणीसशे दोन साली त्यांनी सुरुवात केली संपूर्ण देशामध्ये पहिल्यांदा आरक्षण जर कोणी दिलं असेल तर ते शाहू महाराजांनी दिलेलं आपल्याला दिसतं प्राथमिक शिक्षण हे शाहू महाराजांनी त्यावेळी एकोणीशे सतरा पासून सक्तीचं केलेलं होतं एकोणीसशे पन्नास ला राज्यघटना अंमलात आली आणि राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करण्याच्या सूचना त्यामध्ये अंतर्भूत केलेल्या होत्या तरी सुद्धा विविध सरकार येऊन सुद्धा दोन हजार पर्यंत गोरगरिबांच्या मुलांना प्राथमिक शिक्षण मोफत देण्यासाठी आपल्याला बाराची दोन हजार बाराची वाट पाहावी लागली आणि प्राथमिक शिक्षण मोफत आहे परंतु ते सक्तीचं झालेलं अजून सुद्धा दिसत नाही त्यामुळे समाजामध्ये अशोक कांबळे आणि त्यांच्या सारख्या त्यांच्या मित्रपरिवारासारख्या विविध संघटनांची फार मोठी गरज आहे समाजामध्ये आज अनेक गरिबांची मुलं हुशार आहेत फार चांगलं शिकतायत पण त्यांच्या खांद्यावरती हात ठेवून त्यांना प्रगतीची वाट दाखवणारे त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी बदल करणारे लोक आता कमी आहेत राजर्षी शाहू महाराजांनी पी पी सी पाटील नावाच्या मुलाला त्याच्या खेडे गावातून उचलून आणलं दहावी पास झाल्याचं त्यांना फक्त पेपरमध्ये कळालेलं होतं आणि त्याच्या जीवनामध्ये मोठा बदल घडवून दाखवला त्याचबरोबर कृष्णाबाई केळकर नावाच्या मुलीला त्यांनी स्वतः मुंबईला एमबीबीएस ला पाठवलं त्यानंतर एमडी करून घेतलं अगदी त्यांचं जे जीवन होतं म्हणजे सीपीआर हॉस्पिटलची निर्मिती ज्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी केली त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी डॉक्टर महिला महिलेच्या आधारे त्या ग्राहकाची आणि तिथल्या पेशंटची तपासणी केली आपल्याला दिसते राजर्षी शाहू महाराजांचे विचार हे खऱ्या अर्थानं आज या मिरजेमध्ये त्याची चर्चा झाली त्याबद्दलचे विचार या ठिकाणी आणि मुलांच्यापर्यंत पोहोचलेले आपल्याला दिसतात अशा पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी या अशोक कांबळे मित्रपरिवाराचे अभिनंदन करतो धन्यवाद